ठिकाणी सामाजिक कार्य, आज तुम्ही शेवगाव नगर परिषदेसाठी उभे आहात, तर तुम्ही आतापर्यंतचं तुमचं थोडक्यात सामाजिक कार्य काय आहे त्याविषयी माहिती द्या ना. आता जर वडील या ठिकाणी उभे आहे तर याच्यासाठी तुम्ही आतापर्यंतचं केलेलं कार्य या विषयाची थोडक्यात माहिती द्या ना. या व्यतिरिक्त कुठले प्रश्न आहेत की ज्याचं तुम्ही निराकरण करणार आहात? निवडणुकीमध्ये जर तुम्ही विजयश्री प्राप्त केली तर तुम्ही मतदारांना काय आश्वासन द्याल?
आम्ही घरकुल मिळण्यासाठी प्रयत्न करणार, हक्काचा सातबारा मिळावा यासाठी आम्ही प्रयत्न करणार आणि लोकांना 3 दिवसाला 4 दिवसाला त्या ठिकाणी पाणी मिळावं यासाठी आम्ही प्रयत्न करणार. ड्रेनेजचे प्रश्न असते.
नमस्कार, ATV news मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी सुफी सय्यद, आपण पाहत आहात ATV news. आज आपण शेवगाव इथं आलेलो आहोत आणि शेवगाव नगर परिषदेचं पडघम वाजलेलं आहे निवडणुकीचं आणि इथे निवडणुकीचं वारं जोरात चालू आहे आणि या ठिकाणी आपण एक उमेदवार आहेत पटेल सिराजुद्दीन बापूजी, हे माझ्या शेजारी बसलेले आहेत. हे उमेदवार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे आणि माझ्या शेजारी बसले त्यांचे चिरंजीव आहेत ताहेर सिराजुद्दीन बापूजी. इथे हे दोघेही बसलेले आहेत. यांच्याशी आपण थोडीशी या मतदार आणि तुमचा आणि हे उमेदवार आहे यांच्यामधला दुवा म्हणून मी या ठिकाणी त्यांच्याशी चर्चा करणार आहे. तर आज आपण या ठिकाणी तुम्ही उमेदवार आहात पटेल सिराजुद्दीन बापूजी, बरोबर आहे?
बरोबर.
तुमचं या ठिकाणी ATV news मध्ये सहर्ष स्वागत आहे. तुम्ही या ठिकाणी सामाजिक कार्य, आज तुम्ही शेवगाव नगर परिषदेसाठी उभे आहात, तर तुम्ही आतापर्यंतचं तुमचं थोडक्यात सामाजिक कार्य काय आहे त्याविषयी माहिती द्या ना.
मार्केट कमिटी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मी निवडून आलो होतो, तिथे मी भरपूर कामं केलेले आहे आणि कोरोना काळात बी भरपूर कामं केलेली आहेत.
त्यांचे चिरंजीव या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी पण हितगुज करूया. हे आहेत ताहेर सिराजुद्दीन, यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. आता या ठिकाणी तुम्ही तुमचे वडील उमेदवार म्हणून उभे आहेत, बरोबर?
बरोबर.
तर तुम्ही आता जर वडील या ठिकाणी उभे आहेत तर याच्यासाठी तुम्ही आतापर्यंतचं केलेलं कार्य या विषयाची थोडक्यात माहिती द्या ना.
माझे वडील सिराजुद्दीन बापूजी पटेल हे कृषी उत्पन्न बाजार समितीला संचालक म्हणून त्यांनी 5 वर्ष काम केलेले आहे. त्या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यासाठी काही प्रश्न असतील, कांदा मार्केट असेल, कापसासारखे प्रश्न असतील, त्याला कापसाला भाव मिळावा म्हणून हे प्रयत्न, असे भरपूर त्यांनी सामाजिक काम त्या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक म्हणून त्यांनी काम केलेले आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा तालुका कार्याध्यक्ष म्हणून 10 वर्ष काम केलेलं आहे. आमचे नेते चंद्रशेखर घुले पाटील साहेब, आमचे शेवगाव शहराचे नेते अरुण पाटील लांडे दादा यांच्या सहकार्यामुळं शेवगाव शहराचा चांगल्या पद्धतीने या पहिले विकास झालेला आहे. या पद्धतीनं आम्ही कोरोना काळामध्ये भरपूर लोकांना सहकार्य करायचं काम केलं. त्यानंतर आधार कार्डसारखे छोटे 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 लोकांचे जे प्रश्न असतात त्यासाठी काम केलं. मतदार कार्ड बनवण्यासाठी किंवा डोलचे प्रकरण असतील किंवा असे भरपूर जे जे गरज असते लोकांना ते काम करायचं आमच्या कुटुंबाने आतापर्यंत प्रामाणिकपणे काम केलेलं आहे.
या व्यतिरिक्त कुठले प्रश्न आहेत की ज्याचं तुम्ही निराकरण करणार आहात?
प्रभाग क्रमांक 10 मध्ये असं एक पहिलाच नगर जिल्ह्यामध्ये असं वार्ड असन, प्रभाग असेल का आता जी ढगफुटी झाली होती, ढगफुटी झाल्यानंतर त्या प्रभागामध्ये कमीत कमी असे 5-25 घरं होते का त्या ठिकाणी घरामध्ये गुडघे इतकं पाणी होतं आणि त्या लोकांना पिण्यासाठी पाणी नव्हतं. अशी परिस्थिती म्हणजे शेवगाव शहरातच नाही तर तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये असा पहिलाच प्रभाग असेल.
नैसर्गिक आपत्ती जी आली होती.
हो हो हो. दुसरा प्रश्न असा का नगरपालिकाची स्थापना होऊन आता डिसेंबरमध्ये 10 वर्ष पूर्ण होत आहे, पण 10 वर्ष पूर्ण होत आहे पण एक सुद्धा घरकुल या प्रभागामध्ये मंजूर झालेलं नाही.
आता या निवडणुकीमध्ये जर तुम्ही विजयश्री प्राप्त केली तर तुम्ही मतदारांना काय आश्वासन द्याल?
आम्ही घरकुल मिळण्यासाठी प्रयत्न करणार, हक्काचा सातबारा मिळावा यासाठी आम्ही प्रयत्न करणार आणि लोकांना 3 दिवसाला 4 दिवसाला त्या ठिकाणी पाणी मिळावं यासाठी आम्ही प्रयत्न करणार. ड्रेनेजचे प्रश्न असतील, शिक्षणाचे प्रश्न असतील किंवा मग रोजगाराचे प्रश्न असतील महिलांचे, यासाठी आम्ही प्रयत्न करू.
तर अशा पद्धतीने या ठिकाणी मी उमेदवार सिराजुद्दीन हे होते, पटेल सिराजुद्दीन बापूजी यांच्याशी आपण चर्चा केलेली आहे, त्यांचे चिरंजीव यांच्याशी चर्चा केलेली आहे. तर आपणाला आव्हान त्यांनी केलेलंच आहे. ATV तर्फे मी त्यांचा आभार व्यक्त करतो. तुम्ही या ठिकाणी मला ही जी छोटेखानी मुलाखत दिली त्याबद्दल मी दोघांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.